राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची राज्य मंत्रिमंडळात अनपेक्षितपणे वर्णी लागली. मंगळवारी सकाळी 10 वाजता छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यानंतर त्यांच्याकडे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या अन्न व नागरी पुरवठा खात्याचा कारभार सोपवला जाण्याची शक्यता असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. मात्र अजित पवारांनी छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेऊन काय साध्य केले हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय Online Neta. महायुती सरकारच्या स्थापनेवेळी मंत्रिमंडळात समावेश न केल्यामुळे छगन भुजबळ हे नाराज झाले होते. त्यांनी यावरून उघडपणे अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांविरोधात दंड थोपटले होते. परंतु राज्य मंत्रिमंडळात कोणतेही स्थान रिक्त नसल्याने छगन भुजबळ यांच्या या नाराजीकडे दुर्लक्ष करण्यात आले होते. मात्र आता कोणालाही अपेक्षा नसताना महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलंय. भुजबळ यांना इतक्या अचानकपणे मंत्रिमंडळात का घेतलंय याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होतीये. सगळ्यात पहिल्यांदा पाहायचं झालं तर ओबीसी चेहरा असल्याने त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिल्याचा अंदाज असल्याचं सांगता येईल. मागील काही निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या यशात राज्यातील ओबीसी वोट बँकेचा मोठा वाटा राहिलाय. त्यामुळे महायुतीमधील भाजपा, शिंदे गट आणि अजितदादा गट या तिघांनाही ओबीसी वोट बँकेच्या ताकदीची जाणीव आहे. त्यामुळेच सध्या मंत्रिमंडळात पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, संजय राठोड यांच्यासारख्या बड्या ओबीसी नेत्यांचा समावेश आहे. परंतु यापैकी पंकजा मुंडे सोडल्या तर कोणालाही छगन भुजबळ यांच्याप्रमाणे ओबीसींचा नेता म्हणून ओळखलं जात नाही. हे सर्व नेते विशिष्ट भागात आणि विशिष्ट जातीय राजकारणापुरते प्रभावी ठरतात. याउलट छगन भुजबळ यांना संपूर्ण राज्यभरात ओबीसी नेता म्हणून ओळखलं जात आहे. गेल्या काही वर्षांमध्ये भुजबळांनी समता परिषदेच्या माध्यमातून स्वतःला ओबीसी नेता म्हणून प्रोजेक्ट केलंय. त्यानंतर राज्यात मराठा आरक्षण आंदोलनाला सर्वात आधी विरोध करण्याची हिंमतही छगन भुजबळ यांनी दाखवली होती. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला छगन भुजबळ यांनी कडाडून विरोध केला होता. मनोज जरांगे पाटील यांनी त्यावरून भुजबळांवर टीकेची झोडही उठवली होती. मात्र मराठा आरक्षण आंदोलन ऐन भरात असतानाही छगन भुजबळ जराही डगमगले नव्हते. त्यांनी ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीचा विरोध केला होता. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा भर असताना कोणताही नेता त्यांच्या विरोधात जात नव्हता. तेव्हा छगन भुजबळ हे खंबीरपणे दंड थोपटून उभे राहिले होते. यानंतर पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके यांच्यासारख्या नेत्यांनी ओबीसी आरक्षणाच्या रक्षणाची भूमिका मांडायला सुरुवात केली होती. त्यामुळे आज देखील छगन भुजबळ हेच महाराष्ट्रातील सर्वात मोठे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात. याच कारणामुळे छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश केला असण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर सांगायचं झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबद्दल बोलता येईल.
सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला येत्या 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे पावसाळा संपल्यानंतर राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर यासारख्या मोठ्या महानगरपालिकांचाही समावेश आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद तसेच ग्रामपंचायत, पंचायत समिती या निवडणुकीत जातीचा फॅक्टर आणि पर्यायाने ओबीसी फॅक्टर निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. अशा वेळी छगन भुजबळ यांच्यासारख्या बड्या ओबीसी नेत्याला मंत्रिमंडळातून दूर ठेवल्यास राजकीय फटका बसू शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतंय, अजितदादांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेऊन आणखी काय काय साध्य केलंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.